तर बैलाकडे बघितल्यानंतर सुद्धा एक प्रेम निर्माण होतं, एक सद्भावना निर्माण होते. बकासूरकडे बघितल्यानंतर लक्षात येतं. आपण यूट्यूबला बघत असतो, कुठं टाकलं की लगेच बैलगाडी शर्यतमध्ये बकासूरचा असा चेहरा आपल्याला समोर येतो. आणि बक्याडॉन हे गाणं आम्हाला छोट्याने एकदा दाखवलं यूट्यूबला, बकासूरवर गाणं आलं. मग आम्ही मध्ये फिरायला गेलतो, सारखं बकासूरचंच गाणं सातत्याने आम्ही ऐकत होतो. आणि आज प्रत्यक्ष भेटण्याचा योग बकासूरला आला आणि त्यांच्या मालकाशी आज आमचं जुनंच नातं आहे, आमचं ते फॅन आहे. तर नशीब तुम्हाला भेटून, आपल्या या महादेवाच्या नंदीला भेटून मनापासून आनंद झाला. मगाच्यापासून आम्ही या मैदानात फिरतोय, सर्वच बैलगाडा मालकांना किंवा या मुख्या प्राण्यांना भरभरून शुभेच्छा देतोय. पण तुमच्याकडे बघितल्यानंतर एक असं वेगळी ऊर्जा निर्माण झाली, वेगळं पण वाटलं. सुभाषराव, काय सांगाल?
रामभाऊ, जसे आपण कला क्षेत्रामध्ये सेलिब्रिटी आहोत, लोक आपल्याला भेटायला बाहेरून येतात, आपण फोटो सेल्फी घेतात, तसं एका बैलगाडी क्षेत्रातला हा जरी बैलाने एवढं मोठं नाव केलेलं असलं तरी तुम्ही एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही घरी कोंबड्यांना वगैरे खायला टाकताय, म्हणजे कसलाही आंबाव नाही. आणि माणूस खरं तर असाच पाहिजे, तर तो पुढे जाऊन मोठा होत असतो. तर तुम्हाला किंवा आपल्या बकासूरला, अर्थात आमच्या सर्वांचा लाडका बाक्याडॉनला, आमच्या chandal chaukadichya करामतीच्या संपूर्ण टीम खूप खूप शुभेच्छा.
मुळशीकरांची आन बान शान आणि आज महाराष्ट्रातल्या शर्यत क्षेत्रातील बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत गळ्यातला ताईत बनलेला आमचा बकासूर, याच्या प्रेमापोटी आज आम्ही इथं आलेलो आहे रामभाऊला घेऊन. आणि खरंच इच्छा होती त्याला एकदा जवळनं बघायची, ती पूर्ण झालेली, त्याबद्दल मोहिल शेठचं खरंच आभारी आहे.